आकांक्षांपुरती गगनही ठेंगणे या उक्तीप्रमाणे थेट अवकाशात झेपावणाऱ्या जिगरबाज वीरांपैकी एक म्हणजे स्वर्गीय कल्पना चावला. अंतराळात जाणारी भारतीय वंशाची पहिली महिला असा बहुमान मिळवलेल्या कल्पना चावला यांचा जीवनप्रवास आणि कर्तृत्व येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी दीपस्तंभाप्रमाणे आहे. आज कल्पना चावला यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या प्रेरणादायी प्रवासाला बी न्यूजचा उजाळा. सतरा मार्च एकोणीसशे बासष्ट साली हरियाणातील कर्नाल इथं बनारसीलाल चावला यांच्या मध्यमवर्गीय कुटुंबात कल्पना यांचा जन्म झाला. मुलींच्या तुलनेत मुलांना अधिक महत्त्व असलेल्या समाजात वाढलेल्या कल्पना यांच्यावर त्यांच्या आईनं संस्कार केले. शालेय शिक्षण कर्नालमधून आणि एरोनॉटिकल इंजिनिअरिंग चंदीगडमधून पूर्ण केलेल्या कल्पना यांनी नासामध्ये काम करण्याचं ध्येय ठेवूनच आपली शैक्षणिक वाटचाल ठेवली. नासामध्ये काम करण्याच्या जिद्दीनं कल्पना अमेरिकेत गेल्या. त्या ठिकाणी त्यांनी एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये पदव्युत्तर पदवी टेक्सास विद्यापीठातून मिळवली. अंतराळवीर बनण्यासाठी कल्पना यांनी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आणखी एक मास्टर डिग्री मिळवली, तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एरोस्पेस इंजिनिअरिंग विषयात पीएच डी पूर्ण केली. नासामध्ये काम करताना कल्पना यांनी शॉर्ट टेक ऑफ आणि लँडिंग कन्सेप्टबाबत संशोधन केलं. कल्पना चावला या सर्टिफाईड कमर्शियल पायलट होत्या. त्यांना सीप्लेन, मल्टी इंजिन एअरप्लेन आणि ग्लायडर चालवण्याचा परवाना होता. ग्लायडर आणि एरोप्लेनसाठी त्या सर्टिफाईड फ्लाईट इन्स्ट्रक्टरही होत्या. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अमेरिकेचं नागरिकत्व मिळाल्यानंतर कल्पना चावला यांनी नासामध्ये ॲस्ट्रॉनॉट कॉर्प्स सदस्यत्व मिळवण्यासाठी अर्ज केला होता. तर अंतराळ क्षेत्रातील योगदानासाठी कल्पना यांना अनेक पुरस्कार मिळाले होते. Space Medal of Honor, NASA Space Flight Medal आणि नासा डिस्टिंग्विश सर्व्हिस मेडल यांचा त्यात प्रामुख्यानं समावेश होता. डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये कल्पना चावला यांची पंधराव्या अंतराळवीर समूहात निवड झाली. भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर ठरलेल्या कल्पना यांनी मिशन विशेषज्ञ म्हणून एस टी एस सत्याऐंशीवर काम केलं. अवकाशात त्यांनी तब्बल तीनशे शहात्तर तास चौतीस मिनिटं प्रवास केला. जेव्हा तुम्ही ताऱ्यांकडं किंवा आकाशगंगेकडं पाहता तेव्हा तुम्ही जमिनीच्या एखाद्या तुकड्यावरून नव्हे तर सौरगंगेतून पाहत असता, असे उद्गार अंतराळात पहिलं पाऊल ठेवल्यानंतर कल्पना चावला यांनी काढले होते. मिशन पूर्ण करून एक फेब्रुवारी दोन हजार तीन रोजी अवकाशातून पृथ्वीवर परत येणाऱ्या कोलंबिया अवकाशयानाचा स्फोट झाला आणि या स्फोटामुळं कोलंबियाचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले. या अपघातात यानामध्ये असलेल्या कल्पना चावला यांच्यासह अन्य अंतराळवीरांचा मृत्यू झाला. आज कल्पना चावला हयात नसल्या तरी त्यांनी हरियाणातील एका खेडेगावातून अमेरिकेच्या नासा संस्थेपर्यंत घेतलेली झेप तमाम भारतवासियांसाठी अभिमानाचा आणि प्रेरणेचा विषय आहे. बी न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह ताज मुल्लाणी.